विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता नाशिक रोड येथील बुद्धविहार देवी चौक या ठिकाणी माजी जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक समितीची बैठक पार पडली. सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आला. सालाबादाप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरे करण्यासाठी सार्वजनिक जयंती उत्सव समितीकडून अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. सन दोन हजार पंचवीसच्या जयंती अध्यक्षपदी अनिकेत राजेंद्र गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर नाना जाधव, सरचिटणीस राहुल पगारे तसंच खजिनदार विजय पवार यांची समितीच्या वतीनं निवड करण्यात आली. यावेळी बैठकीला संयोजक समितीचे संजय भालेराव, अमोल पगारे, समीर शेख, भारत निकम, सनी वाघ, हरीश भडांगे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, आकाश भालेराव, संतोष कांबळे, बाळासाहेब सोनवणे, दिनेश दासवानी, किशोर खडताळे, विशाल गांगुडे, रोहन गांगुडे, रवी पगारे सर, संतोष पाटील, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद साखरे, संजय भालेराव, प्रसाद जामखिंडीकर, राजू पगारे, सागर जाधव, महेंद्र साळवे, महेंद्र तायडे, संतोष श्रीवंत, राजाभाऊ पवार, शरद गायकवाड, प्रमोद बागुल, तुषार दोंदे, रोहन गांगुडे, विशाल घेगडमल, नैना वाघ, सुचित्रा गांगुडे, सत्याबाई गाडे, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी, ॲडव्होकेट प्रतिभा जाधव आदींसह महिला, पुरुष, नागरिक शेकडोच्या संख्येनं भीमसैनिक उपस्थित होते.
मी मनोहर जगन्नाथ जाधव. दुसऱ्यांदा समितीनं माझ्यावर विश्वास ठेवला, मी मला परत दुसऱ्यांदा कार्याध्यक्ष बनवलं. मी सर्व भीमसैनिकांचा आभार मानतो आणि सर्वांना तोलामोलाची जयंती करू असं माझ्याकडनं जाहीर करतो. जय भीम.
ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी एकशे चौतीसवा जयंती निमि निमित्त अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली आहे. मी अनिकेत राजेंद्र गांगुर्डे, राहणार जेल रोड, भारत भूषण. तरी मी सर्व समाज बांधवांचे तसेच आदरणीय पूर्ण सर्व समितीचे आभार मानतो. या ठिकाणी मी यावर्षी तोलामोलाची जयंती करून दाखवेल. मी मागच्या वर्षी बोललो होतो, जेल रोड नाशिक निळं करेल आणि मी करूनच दाखवेल.
एकशे चौतीसवी जयंती हे मोठ्या ता थाटामाटात साजरी करण्यासाठी आज नाशिक रोड सार्वजनिक जयंती समितीची बैठक होती. त्या बैठकीमध्ये बरेच नाव होते, पण त्या त्या नावांमध्ये संयोजक समितीने निकष लावून अ, अनिकेत गांगुर्डे यांची अध्यक्षपदासाठी एकमताने निवड केली व उर्वरित का- कार्यकारिणी पण निवड केली. कोणी अ, मनोहरजी जाधव यांची कार्याध्यक्षपदी नियुक्ती कर राहुलजी पगारे यांची सरचिटणीसपदी, खजिनदार विजयभाई पवार यांची नियुक्ती करण्यात आली.
खजिनदार विजय पवार.
आणि जे कोणी इच्छुक होते त्यांनाही मान सन्मान दिला जाईल व त्यांनाही पुढच्या वर्षी अध्यक्षपदा कार्याध्यक्षपदी समाविष्ट करून घेतला जाईल. कोणी ना नाराज होणे. सर्व तमाम भीम सैनिकांनी जल्लोषात जयंती साजरी करावी. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.